आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankalमधील त्या महिलेचा खून अनैतिक संबंधाच्या वादातून झाल्याचे स्पष्ट, एकाला अटक. सांगलीच्या एल सी बी पथकाची व kavathemahankal पोलिसांची संयुक्त कारवाई. kavathemahankal शहरात धुळगाव रस्त्यालगत एका बंद घरात दुर्गंधी येत असल्याने घर उघडून पाहिले असता त्यामध्ये शानाबाई शंकर जाधव यांचा मृतदेह पोलिसांना सव्वीस मार्च रोजी मिळून आला होता. या प्रकरणाचा तपास गेल्या सहा दिवसांपासून police करीत होते, परंतु मारेकरी पोलिसांना वारंवार गुंगारा देत होता. शानाबाई जाधव यांचा खून अनैतिक संबंधाच्या वादातून झाल्याचे स्पष्ट झाले असून या प्रकरणी पोलिसांनी किरण आकाराम गडदे, राहणार बाज, तालुका जत, जिल्हा सांगली याने खून केला असल्याचे स्पष्ट झाले आहे. किरण गडदे याला सांगलीच्या एल सी बी पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. अत्यंत गुंतागुंतीचे खून प्रकरण पोलिसांनी उघडकीस आणले आहे. kavathemahankal ते धुळगाव रस्त्यालगत डायमंड बिअर बार समोरून जाणाऱ्या रस्त्यालगत एका खोलीत सव्वीस मार्च रोजी दुर्गंधी येत असल्याने शेजाऱ्यांनी याबाबतची कल्पना kavathemahankal पोलिसांना दिली होती. पोलिसांनी बंद खोलीचा दरवाजा उघडून पाहिले असता या घरामध्ये शानाबाई जाधव यांचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत पोलिसांना मिळून आला होता. सव्वीस मार्चपासून police जाधव यांच्या संपर्कात असलेल्या सर्वांची कसून चौकशी करत होते, परंतु गेल्या सहा दिवसांपासून पोलिसांच्या हाती काहीच लागलेले नव्हते. शानाबाई जाधव यांचा खून कोणी व कशासाठी केला याचा तपास police करीत होते. सांगली जिल्ह्याचे police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय police अधिकारी सुनील साळुंके यांनी हा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे police निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील अनिल कोळेकर, संदीप नलावडे, सोमनाथ गुंडे यांनी तांत्रिक माहितीचे विश्लेषण व त्यांचे गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की kavathemahankalमधील खुनाच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी किरण गडदे हा लक्ष्मीनगर मालगाव येथे आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोलिसांनी लक्ष्मीनगर परिसरात सापळा लावून थांबले असता एक इसम संशयास्पदरित्या थांबलेला दिसला. पोलिसांनी त्याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्याचे नाव किरण आकाराम गडदे, वय वीस, राहणार बाज, तालुका जत असे असल्याचे त्याने सांगितले.
किरण गडदे याच्याकडे पोलिसांनी गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु तो गोंधळलेला असल्याचे पोलिसांना दिसून आले. पोलिसांनी कौशल्याचा उपयोग करून त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता किरण गडदे याने अनैतिक संबंधाच्या कारणातून झालेल्या वादातून शानाबाई जाधव यांचा खून तेवीस मार्च रोजी रात्री गळा दाबून तिचा खून केला असल्याचे पोलिसांजवळ कबूल केले आहे. भौतिक परिस्थितीजन्य पुरावे व तांत्रिक पुरावे याच्या आधारे सदर संशयित इसमाने मयत महिलेचा गळा दाबून खून केल्याचे पोलिसांनी निष्पन्न केले. सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार यांनी या आरोपीस kavathemahankal police ठाण्याच्या गुन्ह्यात वर्ग केले असून पुढील तपास kavathemahankal police करीत आहेत. police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय police अधिकारी सुनील साळुंके यांनी police निरीक्षक सतीश शिंदे यांच्या पथकाला क्लिष्ट व आव्हानात्मक कोणा गुन्हाच्या गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करून सदर गुन्हा उघडकीस आणल्याने विशेष अभिनंदन केले आहे. police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय police अधिकारी जत विभाग सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सतीश शिंदे, police निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक police निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक police फौजदार Anil Ainapure, police head constable Anil Kolekar, Sagar Lavate, Nagesh Kharat, Amar Narale, Sagar Tingre, Daryappa Bandgar, Mahadev Nagne, Sandeep Gurav, Satish Mane, Machhindra Barde, police शिपाई केरबा चव्हाण, सुनील जाधव, अभिजित माळकर, विक्रम खोत, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.